नमस्कार मंडळी तुम्हाला सर्वांचं नवीन एका व्हिडिओमध्ये खूप खूप स्वागत आहे आता तुम्ही थमनेला तर पाहिलंच गव्हाच्या पिठामध्ये गुळ घालून ही कुठली रेसिपी म्हणाल तर बघा थंडी सुरू आहे का नाही मग थंडी विशेष आजची रेसिपी आहे खास करून स्त्रियांसाठी पण व्हिडिओ मात्र कुठे स्किप न करता शेवटपर्यंत बघा रेसिपी तुमची सोपी जावी ह्याच्यासाठी जा तुम्हाला कपाचं आणि वजनी दोन्ही प्रमाण देणार आहे म्हणजे कसं तुमची रेसिपी अजिबात वेगळा नको सुरवातीला घेतलेला इथं गुळ दोन कप इतका वजनी प्रमाण सांगायला गेलं तर तीनशे ग्रॅम इतका गुळ घेतलेला आहे गुळ एकदम मऊ हो आणि पात पातळ सुरीने चिरून घेतलेला आहे तुम्ही अगदी किसून घेतला तरी सुद्धा चालेल नंतर घ्यायचे आपल्याला बदाम तर बदाम इथं शंभर ग्रॅम इतके घेतलेत कपाने सांगायला गेलं तर पाऊन कप भरून इतके हे बदाम घेतलेत त्याचबरोबर आता आपण घेणार आहोत काजू काजूचंसुद्धा सेम प्रमाण आहे शंभर ग्रॅम इतके घ्यायचे आहेत आणि कपाने सांगायला गेलं तर पाऊन कप इतके काजू घेतलेत दोन्हीचं प्रमाण हे आपल्याला सेम ठेवायचं आहे आता आपण इथं घेणार आहोत ते म्हणजे खसखस तर खसखस बघा वीस ग्रॅम इतकी घेतलेले आहे तीसुद्धा बाजूला ठेवूयात त्याचबरोबर इथं आपण घेणार आहोत खोबरं तर खोबरं घेतलेलं आहे पातळ चिरून अगदी तुम्ही खिसून घेतला तरीसुद्धा चालेल शंभर ग्रॅम इतकं हे आपलं खोबरं बारीक बारीक पातळ चिरून घेतलं आता इथं घेतलेलं आहे पिस्ता पिस्ता पन्नास ग्रॅम इतकं घेतलेत कपानी सांगायला गे गेलं तर अर्धा कप इतके पिस्ता घेतलेत त्याचबरोबर घेतला इथं डिंक डिंक घेतलेलं आहे पन्नास ग्रॅम इतका आणि कपानी सांगायला गेलं तर पाव कप इतका तर घेतलेले आहे खारीक पावडर एक कप भरून आणि वजनी प्रमाण सांगायला गेलं तर दीडशे ग्रॅम इतकी ही खारीक पावडर घेतली आहे आता सर्वात महत्त्वाचं म्हणजे तूप तर तुपाचंसुद्धा प्रमाण सांगणार आहे तर दोन कप इतके हे तूप घेतलं आणि वजनी प्रमाण सांगायला गेलं तर दोनशे ग्रॅम इतकं हे तूप घेतलं आता सर्व साहित्याचं तुम्हाला वजनी आणि कपानी मेजर हे समजलं असेल नसेल समजलं तर एकदा डिस्क्रिप्शन बॉक्स चेक करा तिथं सर्व साहित्याचं प्रमाण तुम्हाला अचूक पद्धतीने दिलेलं असेल मला बघा आत्तापर्यंत आज कुठली रेसिपी करत आहोत ह्याचं नाव नव्हतं हो सांगितलं पण या रेसिपी पाहून तर अंदाज आलाच असेल आता बघा हिवाळा म्हटलं की सगळ्या स्त्रियांची कंबरदुखी केस गळती गुडघेदुखे के असे समस्या असतात त्यावर रानबाई उपाय शिवाय थंडीमध्ये शरीराला ऊर्जा देणारे ना आज आपण करत आहोत मेथीचे लाडू रोज एक लाडूचं जर सेवन केलं ना तर तुम्हाला खूप असायचा फायदा होणार आहे तर चला आता बघा मेन साहित्य आपल्याला जे लाडूसाठी हवं ते म्हणजे मेथी तर पाव कप इतकी मेथी घेतले वजनी प्रमाण सांगायला गे गेलं तर पन्नास ग्रॅम मेथी छान मध्यम असेवरती रंग बदलूसपर्यंत भाजून घेतले आता पूर्णपणे ही थंड करून घ्यायची मगच आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये काढणार आहोत बघा इथं मी हात लावून दाखवते जेणेकरून ना ही कितपत थंड आहे तुम्हाला समजेल थंड झाल्यानंतरच मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण घालून रवाळ वाटून घेणार आहोत गरम असताना वाटायला गेलात तर मिक्सरच्या भांड्यामध्ये गॅस होऊन ब्लॅश्ट होण्याची शक्यता असते म्हणून बघा छान प्रकारे ही तर मेथी आपली बारीक रवाळ अशी वाटून झाली आता आपण वाटलेली मेथी ना एका भांड्यामध्ये काढून घेऊयात आता याच्यामध्ये आपल्याला घालायचं आहे तूप तर पाव कप इतकी आपण मेथी घेतली होती त्याच्यासाठी अर्धा कप इतकं तूप घेतलेलं आहे हे मेथीची पावडरमध्ये मेथी आपण तूप घालून ना तीनशे चार दिवस मुरवत ठेवणार आहोत म्हणजे मेथीचा जो कडवतपणा आहे ना तो कमी होण्यास मदत होते मेथीदाना आहे ना तो तू शोषून घेतो त्याच्यामुळे त्याचा कडवटपणा कमी होतो अगदी तुम्ही चार ते पाच दिवस जरी मेथी भिजत ठेवला तरी चालेल पण ह्याच्यापेक्षा चा जास्तसुद्धा भिजत ठेवू नका बघा ह्याच्यामध्ये गुठळा होता त्याच्यामुळे छान ह्याच्या गुठळ्या आहेत त्या मोडून घेतल्यात आता ह्याच्यावरती आपण झाकण दररोज संध्याकाळी ना एकदा हे मिसळून घ्यायचं आहे म्हणजेच की ढवळून घ्यायचं आहे आता इथं मी एकूण चौथ्या दिवशी पाहत आहे बघा बघा जी मेथी आहे ना तुपामध्ये छान प्रकारे आपली मुरलेली आहे ही तुपामध्ये मुरली नाही मेथी त्याच्यामुळे ना त्याचा कडवटपणा कमी झाला आहे बघा आता आपले लाडू होणार आहे ना अति जास्त कडवट होत नाहीत अगदी मुलंसुद्धा खाऊ शकतील चला आता लाडू कसे करायचे पाहूयात तर गॅसवरती कढई ठेवली इथे एक छोटी पळी घेतली त्यांनी दोन पळ्या इतकं कडईमध्ये तूप घालून घेतलेलं आहे तुपाचं प्रमाण तर तुम्हाला सुरुवातीला सांगितलेलंच आहे थोडं थोडं करून आपण वापरणार आहोत आता आपण घेतलेले काजू होते ना ते संपूर्ण घालून हलके लाल सरूजपपर्यंत भाजून घेणार आहोत जे काजू आहेत ना लगेच भाजले जातात त्याच्यामुळे जा आपल्याला घाई करायचे पटकन काढायचे नाहीतर लगेच हे करपले जाते गॅस हा आपला मध्यमच आहे काजू भाजले की आपण त्याच तुपामध्ये घालणार आहोत बदाम आणि त्याचबरोबर अर्धा कप घेतलेले पिस्ता दोन्ही छान प्रकारे भाजून घेणार आहोत आता ड्रायफ्रूटमध्ये ना मी काजू बदाम पिस्ताच वापरला आहे इथं ना तुम्ही अक्रोड आणि पंपकींग वापरलात ना तरीसुद्धा चालेल हे, आता हे दोन्ही सुद्धा छान प्रकारे भाजून झालेत आता आपण हे सुद्धा काढून घेऊयात काजू जे भाजले ना त्याच डिशमध्ये इथं बदाम आणि पिस्ता सुद्धा भाजलेला काढलेला आहे आता त्याच तुपामध्ये ना खोबरं सुद्धा आपण भाजून घेणार आहोत तुम्ही खिसून घेऊ हो शकता पण असं बारीक पातळ चिरलं ना तर छान एकसारखं खोबरं भाजलं जातं बघा इथे भाजलेलं खोबरं सुद्धा खाली एका ताटामध्ये काढलेलं आहे आता कढई छान स्वच्छ करून घेतले त्याच्यामध्ये पुन्हा ना एक पळी तेल घातलंय तर आपण ना डिंक हा तळून घेणार आहोत थोडा थोडा घालून तळून घ्यायचा डिंक जरासुद्धा कच्चा ठेवायचा नाही डिंक जर कच्चा राहिलेला दाताखाली जर आला तर दाताला हानी होण्याची शक्यता असते म्हणून हलका गुलाबी रंग येऊसपर्यंत हा डिंक आपल्याला तळून घ्यायचा आहे बघा तुम्हाला इथं व्हिडिओमध्ये दिसतच असेल ह्या स्टेपला येऊसपर्यंत तळा आणखीन एक पळी तेल घालून राहिलेला जो डिंक आहे तो थोडा थोडा घालून तळून घेणार आहोत बघा असा डिंक फुलायला हवा इतपत आपल्याला मध्यम मच्छेवरती तळायचा आहे गॅस तो फास्ट करायचा सुद्धा नाही आता आपण आणखीन एक पळी तूप घालणार आहोत आणि आपण जी घेतलेली खारिकेची पावडर होती ना ती संपूर्ण घालून भाजून घेणार आहोत आता इथं मी खारकेची पावडर वापरले तुम्ही खारी काढून फोडून त्याच्या आतमधले बी काढून ना मिक्सरला बारीक करून घेतलात ती वापरात तरीसुद्धा खारीक पावडर भाजण्यासाठी ना तूप जरा कमी वाटते म्हणून एक पळी तूप घालून ना छान भाजली आणि खाली एका ताटामध्ये खारीक पावडर काढून घेतली आता तीच कडी छानपैकी स्वच्छ करून घेतली याच्यामध्ये रोज जे आपण चपातीसाठी गव्हाचं पीठ वापरतो ना एक कप इतकं गव्हाचं पीठ घेतलेलं आहे वजनी प्रमाण सांगायला गेलं तर दीडशे ग्रॅम इतकं आता छान असं आपण हे परतून घेणार आहोत गव्हाच्या पिठाचा रंग छान बदलूसपर्यंत आपल्याला भाजत राहायचं आहे तूप थोडं थोडं घालत राहूयात एकदम घालायचं नाही हे गव्हाचं पीठ असल्यामुळे ना छान प्रकारे भाजून घ्यायचं म्हणजे कसं टाळ्याला आपला लाडू चिटकायला नको खमंग छान खुसखुशीत होतात जर आपण हे गव्हाचं पीठ भाजलं तर आता बघा जेवढं राहिलेलं तूप होतं ना आता आपण संपूर्ण घालून घेणार आहोत कारण पुन्हा आपल्याला पुढे गरज पडणार नाही बघा गव्हाच्या पिठाचा रंग छान तुम्हाला बदललेला दिसत असेल आता आपल्याला ह्याच्यामध्ये घालायचे खसखस म्हणजे ती पण ह्या गव्हाच्या पिठामध्ये भाजली जाईल ना म्हणून अगोदर तुम्ही भाजून घेतलात तरीसुद्धा चालेल पण अगोदर भाजून काढत असताना ना ती बरीच अशी चिटकली जाते जस की तुपातून व्यवस्थित बाहेर काढता येत नाही कालथ्यालाच बरीच चिटकली जाते बरीच नाससुद्धा होते त्याच्यामुळे काय करायचं ह्या पिठामध्येच ही खसखस भाजून घ्यायची बघा छान लालसर रंग येऊसपर्यंत इथं गव्हाचं पीठ भाजलेलं आहे त्याच्याबरोबर खसखससुद्धा आपली भाजली गेली आता आपण जी मेथीची पावडर तुपामध्ये भिजवत ठेवली होती बघा ती संपूर्णपणे इथं घालणार आहोत ती कशी भिजवत ठेवायची हे तर तुम्हाला मी व्हिडिओच्या सुरुवातीला दाखवलंच आता हे सुद्धा छान परतून झालं की आपल्याला ह्याच्यामध्ये घालायचं गूळ तर गूळ ना पात पात चिरल्यामुळे ना ही तर लगेच हा विरगळ जातो गुळ घातल्या घेतल्या गॅस इथं आपल्याला बंद करून घ्यायचं म्हणजे हे मिश्रण आता खूप गरम आहे ना मग त्याच्यामध्ये जर आपण गुळ घातला तर तो लगेच वितळला जातो म्हणून आपल्याला हे गरम असतानाच ह्याच्यामध्ये गुळ घालून मिसळून घ्यायचं म्हणजे आपल्याला कुठलाच पाक वगैरे करायची गरज पडत नाही गुळाचा आता छान प्रकारे हे मिसळून जर जसं आपण घेऊ ना तस तसं बघा गुळ पूर्णपणे विरगळलेला आहे जरासुद्धा तुम्हाला गुळाचा इथे कुठेच खडा दिसत नसेल आणि छान प्रकारे हे मिश्रण घट्ट झालेलं आहे आता आपण हे तयार केलेले मिश्रण एका भांड्यामध्ये काढून घेऊ पण तोपर्यंत तो तुम्ही मला सांगा तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं की नाही केलं असेल तर ठीक आहे नसेल केलं तर पटकन सबस्क्राईब करा बघू म्हणजे पुढील येणारे असे साधे सोपे छान व्हिडिओ तुम्हाला पाहायला भेटणार यामध्ये भाजून झाल्यानंतर ना लगेच दुसऱ्या भांड्यामध्ये आपल्याला काढून घ्यायचं आहे कारण सर्व जिन्न भाजण्यासाठी आपल्याला कडे ही बुडाचीच वापरायची आहे मग तळाला खाली चिटकायला नको ना म्हणून आता सर्व जिन्न जे आपण भाजून ठेवले होते ते थंड झाल्यानंतर मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून बारीक असे वाटून घेणार आहोत पाणी वगैरे जरा सुद्धा वापरायचं नाही बरं का आता बघा जस जसे आपण जिन्नस भाजू ना तस तसे ह्या मिश्रणावरती आपल्याला काढून घ्यायचं आता आपल्याला त्याच मिक्सरच्या भांड्यामध्ये घ्यायचे आहेत ती म्हणजे खारकेची पावडर खारकेची पावडर ही ऑलरेडी बारीक आहेच पण शेवटी बघा रवाळ अशी आहे जरा कडक अशी मग बारीक केल्यामुळे ना जरा नरम होते मग आपल्या लाडूला ना छान बाइंडिंग येते म्हणून छान असं एकदा मिक्सरला फिरवून घेतलं बघा मस्तपैकी अशी इथं आपली पावडर पावडरसुद्धा बारीक झालेली आहे आता त्याच्यामध्ये आपण घालणार आहोत डिंक जो अगोदर आपण तळून ठेवला होता डिंक तुम्ही कुस्करून घातला तरी सुद्धा चालेल पण तो दाताखाली आल्यानंतर बऱ्याच जणांना आवडत नाही बघा त्याच्यामुळे मिक्सरला बारीक असा डिंक करून तो तुम्ही इथं वापरू शकता आता बघा इथं डिंक सुद्धा छान मिक्सरला मिश्रणावरती काढून घेतला आता सर्वजण छान असे एकजीव करून अजूनपर्यंत आपण बघा ड्रायफ्रूटची पावडर करून घेतलेली नाही किंवा ह्याच्यामध्ये घातलेली नाही याचं कारण सांगते आता हे सर्व जिन्नस एकत्र करायचे म्हणजेच की छान असा सगळ्यांचा एकजीव करून घ्यायचा इथं मला ह्या लाकडी उलताना छान असं सा एकसारखं होत नव्हतं करायला म्हणून इथं मी स्टीलचं उलतान घेऊन छान मिसळून घेतलं इथं जे मी भांड घेतलं बघा ते जरा छोटच झाले बरे का आता बाकीचे ड्रायफ्रूट वगैरे ह्याच्यामध्ये वाटून घेणार आहे त्यावेळेस ना भांडं पुढे बदलणारच आहे तरच आपल्याला हे सगळं एकत्र छान प्रकारे मिसळता येईल बघा ह्या सर्वांचा छान एकजीव झाला की आपण बघा ड्रायफ्रूट सगळे तळून ठेवले होते पूर्णपणे थंड झाल्यानंतरच आता मिक्सरला ना, ना, ना आपण भरड भरड वाटून घेणार आहोत जास्तीची पूड करायची नाही कारण लाडू खाताना ते दाताखाली आले ना तर खायला छान लागायला हवे तुम्ही ना ड्रायफ्रूट बारीक बारीक चिरून भाजून मग ह्याच्यामध्ये घालू शकता आता बघा हिवाळा सुरू आहे मग हिवाळ्यात ना आमच्याकडे स्पेशल मेथी लाडू डिंक लाडू त्याचबरोबर ड्रायफ्रूट लाडू ना विक्रीसाठी असतात मी ह्याच्या ऑर्डर घेतो ना अगदी भारतातून भारताच्या बाहेरून स्वीकारलेले आहेत तुम्ही जिथं ना तिथे घरपोच तुम्हाला हे लाडू मिळाला ला सुद्धा अगदी स्वच्छतेची काळजी घेऊन केलेले हे मेथीचे लाडू किंवा इतर कुठलेही लाडू ऑर्डर करण्यासाठी वर नंबर दिलेलाच आहे त्याच्यावर व्हॉट्सअपला मेसेज करा शिवाय तुम्ही हा व्हिडिओ पाहून घरी सुद्धा करू शकता खास करून हिवाळ्यामध्ये खाण्याचे खूप सारे फायदे आहेत बरं का आता बघा जे मी भांडं घेतलं होतं का नाही ते जरा छोटं झालं म्हणून इथं मोठी परत घेतले आणि सर्व जे आपण मिश्रण एकत्र केलं होतं ते ह्याच्यामध्ये काढून घेणार आहे मला आणखीन कुठलं ह्याच्यामध्ये साहित्य ॲड करायचं असेल ना ते करू शकता जसं की अळशी ज्याला की आपण जवस म्हणतो ते सुद्धा भाजून ह्याच्यामध्ये पूड करून घालू शकता सर्व जिन्न जितके तुम्ही छान भाजता येईल तितके छान भाजायचे आहेत हे कसे लाडू तुमचे जास्तीत जास्त दिवस टिकतील अगदी दोन ते तीन ना, ते ना जी, हे लाडू बिलकुल सुद्धा खराब होत नाही आता बघा इथं ना सुंठ आणि वेलची ह्याची साधारण एक ते दीड चमचे इतकी पोड घातले वेलची पूड आवर्जून घालायची ह्या मेथीच्या लाडूसाठी तर हे मी काही मिक्सरला फिरवणार नाही त्याच्यामुळे काय करणार आहे हातानेच असं दोन्ही बघा छान प्रकारे एकजीव करून घेणार आहे त्यांचा चोळून चोळून असं घ्यायचं म्हणजे याच्या गुठळ्या विठळ्या छान मोडल्या जातील आणि लाडू आपल्याला छान असे वळायला बघा हे मिश्रण जरी तुम्हाला सुटसुटीत दिसत असेल तरी सुद्धा आता मी तुम्हाला लाडू वळून दाखवते बघा एका हातामध्ये जितकं मावत आहे ना तितकं मिश्रण घ्यायचा आणि लाडू वाडू ना असा छोटाच वळायचा कारण ह्याच्यामध्ये सर्व साहित्य वापरलेले ना पण गरम आहेत त्याच्यामुळे तिथं आपला हा पहिला लाडू वळून तयार झाला बघा आपण ड्रायफ्रूटचे असे तुकडे टाकले होते त्यामुळे ते दिसायला किती छान दिसतात जर तुम्हाला असे लाडू करता येईनात लाडूला ला येईना तर तुम्ही एकदा मिक्सरला फिरून घ्या पुन्हा तुम्हाला छान प्रकारे लाडू वळता येतात ह्याच्यात बिघडण्यासारखे तर बिलकुलच नाही वरून तुम्ही असे पिस्ताचे काप घातलात आणि पुन्हा लाडू वळलात तर आणखीनच दिसायला छान दिसत बघा बरेच जण डिलेवरी जर झालेली स्त्री असेल तर तिला मेथीचे लाडू करून देतात कारण देता ते कमरेसाठी ना उत्तम असतात म्हणून आपल्याला इन्स्टाग्रामवरती सुद्धा अकाउंट आहे तिथे ना स्टोरीला मी सर्व लाडूची डिटेल देतच असते ते पाहून ना तुम्ही ऑर्डर देऊ शकता कुणाचीही मदत न घेताना तुम्ही इतक्या प्रमाणामध्ये एकटी सहजपणे हे लाडू करू शकता बरे का आता बघा एक एक करून सगळे लाडू वळून घेतले आणि मी सुद्धा तुम्हाला दोन लाडू वळून दाखवले म्हणजे करायला किती सोपे आहेत बघा शेवटचा लाडूसुद्धा छान प्रकारे करायला येतो इथं जे प्रमाण सांगितलं का नाही ते परफेक्ट प्रमाण घेऊन तुम्ही सध्या लाडू करून घ्या अगदी छान परफेक्ट होतात आता इथं एकूण नगामध्ये सांगायला गेलं तर तीस ते बत्तीस इतके लाडू झालेत आणि वजनी प्रमाण सांगायला गेलं तर दीड किलो घेतलेल्या प्रमाणामध्ये लाडू झालेत लाडू बघा अगदी गर गरीज झालेला आहे आता तुम्ही वरून तर बघितलात आता तुम्हाला मोडून दाखवते बघा वा काय छान खुसखुशीत झाला आहे तुम्ही तुम्हीसुद्धा अजिबात कडू न होणारे हे मेथीचे लाडू करून बघा कसा वाटला व्हिडिओ नक्की कमेंटमध्ये सांगा व्हिडिओ जरासुद्धा आवडला तर व्हिडिओला लाईक ठोका व्हिडिओ शेअर करा तुमच्या मित्रमैत्रिणी परिवारामध्ये म्हणजे ते सुद्धा करून पाहतील आणि हो असे छान छान व्हिडिओ पाहण्यासाठी आवर्जून चॅनलला सबस्क्राईब करा चला मग पुन्हा भेटू अशा नवीन एका रेसिपीमध्ये